पण सातारा जिल्ह्यातील दरे गावातील मायबाप हो, त्या जाधव परिवारावरती कोणतं दुःख कोसळलं असेल, कोणती शोककळा असेल याची कल्पना देखील आपण करू शकत नाही, कल्पना देखील करू शकत नाही. मायबाप बायकोच्या बाळंतपणा करता प्रमोद जाधव हे जवान सीमेवरून सुट्टी घेऊन घरी बायकोच्या बाळंतपणा करता आले. आईचं छत्र हरपलं होतं मायबाप. अरे बायकोचं बाळंतपण करण्याकरता लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आई या जगातून निघून गेली होती. म्हणून नवरा देशाची सीम सीमेवरती देशाचं रक्षण करतोय, पण बायकोच्या बाळंतपणा करता दरेगावामध्ये आले. घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं, सुखाचा दिवस येणार आहे, घरामध्ये कुळी कन्या पुत्र जन्माला येणार आहे. पण मायबाप नियती सुद्धा इतकी निष्ठुर झाली, काळ सुद्धा इतका कठोर झाला, देव सुद्धा इतका वैरी झाला. मायबाप काळाने त्या वीर जवानावरती वाडे फाट्याच्या ठिकाणी घाला घातला. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं आणि टेम्पोच्या धडकेत हा वीर जवान मायबाप हो शहीद झाला. स्मशानभूमीमध्ये या वीर जवानाची अंत्ययात्रा निघाली. अंत्ययात्रा निघाल्यानंतर अरे पत्नी हॉस्पिटलमध्ये होती, दवाखान्यात होती, पत्नीला माहीत नव्हतं आपला पती मृत्यूच्या दारात निद्रिस्त झालेला आहे. बाप गेल्यानंतर आठ तासानंतर कन्या रत्न झालं. बाई बाप, कल्पनेच्या पलीकडचा प्रसंग आहे. बाप या जगातून निघून गेला आहे आणि कन्या रत्न प्राप्त झालंय आणि स्मशानभूमीमध्ये बापाच्या अंत्ययात्रेला साक्षात अरे आठ तासांचं ते बाळ आणि स्ट्रेचरवरती झोपलेली ऋतुजा नावाची पत्नी. अरे काय वाटलं असेल त्या धर्मपत्नीला, कल्पना देखील मायबाप हो करू शकत नाही. ऋतुजा ताई म्हणते, अहो उठा धनी, उठा, तुम्हाला देशाची सेवा करायची, आपली लाडकी पोरगी धनी जन्माला आले. आठ तासाच्या पोरीला बाप काय असतो बाय बाप, काय सांगणार ती पोरगी आठ तासाची बाप म्हणजे काय. निरागस डोळ्यानं त्या पोरीनं स्मशानात पाहिलं असेल बापाला अंत्ययात्रेवरती, बाप तिरडीवरती झोपलेला पाहिला असेल त्या निरागस डोळ्यांनी आठ तासाच्या बाळाला काय कळलं असेल बाप म्हणजे काय. माय बाप आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना.
माता पित्यांना धन्यता प्राप्त करायची असेल तर सात्विक कन्या आणि सात्विक पुत्राची आवश्यकता आहे. आठवा साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास मायबाप. राजमाता मासाहेब जिजाऊ, शहाजीराजे भोसले, जेव्हा शहाजीराजे भोसले आबासाहेब बेंगलोरच्या प्रांतामध्ये हाडाची कडा रक्ताचं पाणी करत होते, त्यावेळेस त्यांनी शिवबाराजांना पुणे सुपे चाकणची जहागिरी बहाल केली. आणि पुणे सुपे चाकणची जहागिरी बहाल केल्यानंतर अरे बाप हाडाची कडा रक्ताचं पाणी बंगलोरच्या प्रांतात करत होता. माझ्या शिवबा राजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करावं, बापाच्या मनातली इच्छा शिवबा राजांनी वयाच्या सोळा वर्षी पूर्ण केली. झोपलेला जागा केलं, जागा केला, उभा केलं, उभा केल्याच्या हाती भगव्याचं निशान, हिंदवी स्वराज्याच्या विचारांची तलवार देऊन प्रत्येक मराठी मातीतील मराठी माणसाच्या पाठीचा कणा ताठ केला मायबाप. त्या शिवबा राजांनी सुद्धा माता पित्यांना धन्यता प्राप्त करून दिली. सोळा जानेवारी हा दिवस येतोय काही दिवसामध्ये. सोळा जानेवारी या दिवशी छत्रपती शंभूराजे यांचा राज्याभिषेक दिन आहे मायबाप. पण शंभूराजे यांच्याकडे पाहिल्यानंतर तुम्हा आम्हाला मायबाप शंभूराजांचं चरित्र ज्या ज्या वेळेस पाहतो तेव्हा बापावरचं असणारं प्रेम शंभूराजांचं तुम्हा आम्हाला पाहायला मिळायला लागतं. अरे बाप छत्रपती शिवाजी महाराज या जगाच्या पाठीवरून निघून गेले, पण बापाच्या अंत्यविधीला सुद्धा शंभूराजाला उपस्थित राहता आलं नाही. केवढं मोठं दुर्दैव आहे मायबाप. यापेक्षा कुठलं दुःख असलं पाहिजे. राजा आहे स्वराज्याचा, पण बाप गेल्यानंतर बापाच्या अंत्यविधीला सुद्धा षडयंत्रामुळं त्याला उभं राहता आलं नाही, जाता आलं नाही. किती मोठं दुःख आहे शंभूराजाच्या आयुष्यात. सोळा जानेवारीला राज्याभिषेक आहे शंभूराजांचा. मायबाप खरं तर जगावे तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मी म्हणतो, लढावे तर शिवबासारखे आणि मरावे तर छत्रपती शंभूराजांसारखे. धर्मासाठी आत्मबलिदान काय असतं? हिंदू धर्मासाठी स्वतःचं आत्मबलिदान दिलं, स्वतःच्या रक्ताचा अभिषेक या मातीला अर्पित केला माझ्या छाव्यानं. जीभ काटली गेली शंभूराजांची, झुकले नाही शंभूराजे.
डोळ्यामध्ये तपक तपक सळया गेल्या, झुकले नाही शंभूराजे. लढत राहिले या हिंदू धर्मासाठी, या मातीसाठी आणि हिंदू धर्माकरता स्वतःच्या प्राणांची आहुती याच मातीमध्ये शंभूराजांनी दिली. महाराष्ट्रातला माझा एक कवी महेश भोसले सांगायला लागतो, मायबाप किड्या मुंग्यांसारे तर सारे जगतात मरतात, किड्या मुंग्यांसारे तर सारे जगतात मरतात, पण छत्रपती शिवरायांसारखं जग आणि छाव्यासारखं मर म्हणतंय. सळसळतं रक्त माझं देशासाठी सांड म्हणतंय, प्रेमासाठी लढणारं मन माझं देशासाठी लढ म्हणतंय, देशासाठी लढ म्हणतंय. विचार करा, परवा परवाची घटना आहे. माता पित्यांचं चरित्र आपण पाहतोय, माता पित्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण अर्पित करतोय. पण सातारा जिल्ह्यातील दरे गावातील मायबाप हो, त्या जाधव परिवारावरती कोणतं दुःख कोसळलं असेल, कोणती शोककळा असेल, याची कल्पना देखील आपण करू शकत नाही, कल्पना देखील करू शकत नाही. मायबाप बायकोच्या बाळंतपणा करता प्रमोद जाधव हे जवान सीमेवरून सुट्टी घेऊन घरी बायकोच्या बाळंतपणा करता आले. आईचं छत्र हरपलं होतं मायबाप. अरे बायकोचं बाळंतपण करण्याकरता लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त आई या जगातून निघून गेली होती. मग नवरा देशाची सीम सीमेवरती देशाचं रक्षण करतोय, पण बायकोच्या बाळंतपणा करता दरेगावामध्ये आले. घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं, सुखाचा दिवस येणार आहे, घरामध्ये कुळी कन्या पुत्र जन्माला येणार आहे. पण मायबाप नियती सुद्धा इतकी निष्ठुर झाली, काळ सुद्धा इतका कठोर झाला, देव सुद्धा इतका वैरी झाला. मायबाप काळाने त्या वीर जवानावरती वाडे फट्याच्या ठिकाणी घाला घातला. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं आणि टेम्पोच्या धडकेत हा वीर जवान मायबाप हो शहीद झाला. स्मशानभूमीमध्ये या वीर जवानाची अंत्ययात्रा निघाली. अंत्ययात्रा निघाल्यानंतर अरे पत्नी हॉस्पिटलमध्ये होती, दवाखान्यात होती, पत्नीला माहीत नव्हतं आपला पती मृत्यूच्या दारात निद्रिस्त झालेला आहे. बाप केल्यानंतर आठ तासानंतर कन्या रत्न झालं. बाई बाप, कल्पनेच्या पलीकडचा प्रसंग आहे. बाप या जगातून निघून गेलाय.
आणि कन्या रत्न प्राप्त झालंय आणि स्मशानभूमीमध्ये बापाच्या अंत्ययात्रेला साक्षात अरे आठ तासांचं ते बाळ आणि स्ट्रेचरवरती झोपलेली ऋतुजा नावाची पत्नी. अरे काय वाटलं असेल त्या धर्मपत्नीला, कल्पना देखील मायबाप हो करू शकत नाही. ऋतुजा ताई म्हणते, अहो उठा धनी, उठा, तुम्हाला देशाची सेवा करायची, आपली लाडकी पोरगी धनी जन्माला आले. आठ तासाच्या पोरीला बाप काय असतो बाय बाप काय सांगणार ती पोरगी आठ तासाची बाप म्हणजे काय. निरागस डोळ्यानं त्या पोरीनं स्मशानात पाहिलं असेल बापाला अंत्ययात्रेमध्ये, बाप तिरडीवरती झोपलेला पाहिला असेल त्या निरागस डोळ्यांनी आठ तासाच्या बाळाला काय कळलं असेल बाप म्हणजे काय माय बाप. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. एकदा देवाच्या मनात आलं की तेथे कोणाच्याही चालत नाही मायबाप. त्या दरेगावातील शूरवीर जवान प्रमोद जाधव यांना मी वारकरी संप्रदायातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. काल परवा परवा फलटण तालुक्यामध्ये सुद्धा विकास गावडे हे शहीदवीर जवान झाले, त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. मायबाप, काळ तुमच्या दिशेने येतोय, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. जेव्हा छगनराव या जगातून निघून गेले तेव्हा विचारा कधीतरी या वर्षा ताईला, विचारा संतोषरावांना, विचारा कधीतरी सतीशरावांना, विचारा कधीतरी या स्वप्नाली ताईला. अरे आज या छगनरावांचा फोटो तुमच्या आमच्या समोर दिसतोय, फोटोतला हा टोपी घातलेला बाप तुमच्या आमच्या समोर आहे. ए स्वप्नाली ताई, वर्षा ताई, या या फोटोकडं या, पहा आपल्या देव माणसाला निरखून, देव माणसाला निरखून पहा. अरे या देव माणसाला तुम्ही निरखून पाहाल तेव्हा या फोटोकडं पाहून बाबांना म्हणा, बाबा एकदा फक्त पाच मिनिटं बाबा तुम्ही बाहेर या, या बाबा फक्त पाच मिनिटं बाहेर या लेकीला आशीर्वाद द्या, या बाबा. येतील का हो बाबा? फोटोतले बाबा माय बाप हो बाहेर कधीच येणार नाही.
सोडून गेले बाबा आम्हाला कराना, सोडून गेले बाबा आम्हाला कराना, बाबा बाबा बाबा
फोटोवर कधी
म्हणू मी कुणाला, बाबा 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 म्हणू मी कुणाला.
सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, बाबा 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 म्हणून मी कुणाला. वर्षाताई, स्वप्नाली ताई, आपला बाप आपल्याला पुन्हा कधीच दिसणार नाही. ए फोटोतला देव कधी बोलत नसतो, नसतो बोलत फोटोतला देव. अरे आपला बाप जिवंत असताना आपण बापावरती प्रेम केलं पाहिजे. पण माणसं बाप केल्यानंतर टाहो फोडतात, रडतात माय बाप. पण बाप जिवंत असताना बापाच्या हातात कधी पाण्याचा तांब्या देखील देत नाहीत. माय बाप, बाप हा बाप असतो, बापासारखं या जगामध्ये कुणीच नाहीये. मी नेहमी महाराष्ट्राच्या मातीत सांगत असतो, अरे ईश्वराला प्रत्येक दारात आणि प्रत्येक घरात मायबाप हो जाणं शक्य नव्हतं, म्हणून ईश्वरानं आईची निर्मिती केली. ज्याला कळली आई त्याला कळली रखुमाई, आणि ज्याला कळला बाप त्याला कळला विठोबा. आई बापाची सेवा करा, आयुष्यात काहीच कमी पडणार नाही.